सो हाय मंडळी, कसे सगळे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. So welcome to my YouTube channel Kokani man Sushant. So मंडळी, आज बऱ्याच दिवसांनी आपण ब्लॉग बनवतोय आफ्टर लॉंग टाईम. ठीक आहे. सो आज आपले आजपासून आपण डेली ब्लॉग्स टाकायचा प्रयत्न करू. ठीक आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये खूप इंटरेस्टिंग असं काय पाहायला मिळणार आहे. म्युझिक रिलेटेड आहे सगळं. आपण आज हळदीचा शो पण आहे, संध्याकाळी वाजवायला पण जाणार आहे. आणि आज चाललं आहे मी माझा बँजो मतलब बुलबुल रिपेअर करायला. सो आता चाललो आहे घाटकोपरला आपण. सो तर व्हिडिओ का मी जास्त बोलत नाही आता व्हिडिओमध्ये स्टार्ट करतो आहे. चॅनल कोण नवीन असेल तर पटकन पटकन सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचे कमेंट्स येत नाही, मला कळत नाही की तुम्ही पाहता की नाही. असं जो जोपर्यंत तुम्ही कमेंट नाही करत ना तर मला कळणार पण नाही की तुमच्याकडे व्हिडिओ पोहोचले आहेत असं. त्याच्यासाठी बोलतो मी, तर प्लीज कमेंट करत जा की चांगले वाईट काही प्रॉब्लेम नाही. मला वाईट कमेंट केली तरी चालेल, पण माझ्यामध्ये काय चेंजेस करायचं ते तसं कमेंट करा असं. चला आता व्हिडिओ स्टार्ट. तर मंडळी, आपण आलो आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं होतं. सो सूर तरंग बँजो मेकर यांच्याकडे आलो आपण आता. तर तुम्ही पाहू शकता हे वर्कशॉप आहे. वेगवेगळ्या प्रकारचे बँजो आहेत ते वेगवेगळ्या कलरमध्ये. हे टू इन वन आहे, भारी आहे. हे तुमच्या पूर्वजांपासून सगळं स्टार्ट झालंय का?
अं, माझ्या आजोबांपासून स्टार्ट झालं.
अच्छा, हे बँजो, हा बँजो मेकर.
म्हणजे पहिला बँजो, क्लासिकल बँजो माझ्या आजोबांनी बनवला.
अच्छा, क्लासिकल. अच्छा
त्याच्यानंतर माझे वडील, त्याच्यानंतर ही तिसरी पिढी आमची.
अच्छा अच्छा अच्छा, भारी आहे. हा आपला बँजो आहे. आता आपण आलो रिपेअरिंगला.
याचं काय नाही की सुरपट्टी, बटनपट्टी, बटणं, ब्रिज, चाव्या पण चेंज करायला लागेल.
हां. हां. अच्छा, सगळं चेंज करावं लागेल ना?
चेंज करायला लागेल. कारण कसं आहे, सुरपट्टी सुरात तर नाहीच आहे.
हम्म. हां.
त्याच्यानंतर ही बटनपट्टी पूर्ण ऑइल लागलेली आहे.
हां.
ते ऑइल लागल्यामुळे पूर्ण ती फुगली आहे.
हम्म.
त्याच्यात ॲक्च्युली ऑइल नाही सोडायचं, लाकूड आहे. लाकडावर ऑइल टाकाल तर ते फुगणारच.
अच्छा, मग त्याच्या अच्छा.
त्याच्यात एक सिम्पल ट्रिक आहे, फक्त हे बटन काढायचं, याच्या पाठी एक ब्रिज असतो.
हां. हां.
बटन काढल्यानंतर ही स्प्रिंग वरती खेचली की मोस्ट ऑफ he स्प्रिंगच खराब होते.
हां. अच्छा.
ही स्प्रिंगला थोडीशी अशी खेचली आणि परत लावली की तो बटन वापस युजफुल होतो. किंवा ह्याला गंज पकडला असेल ना, जसं हा चढतो ना गंज, इथे गंज चढतो, त्या गंजला थोडं घासलं ना की बरोबर बटन वर्किंगला होऊन जातं.
हां. हां. हम्म. हां.
पण मोस्ट ऑफ लोक काय करतात की बटन अटकले की इथंच ऑइल टाकून देतात.
अच्छा. हां.
ऑइल टाकल्यामुळे हा लाकूड फुगतो. हा फुगला की मग ते बटन तर अजून अटकणारच त्याच्यात.
अच्छा. हम्म, ते तर आहे.
त्याच्यामुळे ती स्प्रिंग नॉर्मल काढून पण करू शकता किंवा कॉन्टॅक्ट केला तर ते सांगू शकतो मी तुम्हाला.
अच्छा अच्छा. हां, ते बरं आहे. <laughs> अच्छा मंडळी, आपण यांचा नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये तर नक्की देऊ, ठीक आहे. आणि कोणाला पण बँजो बनवायचा असेल, प्लीज स्वतः वर्क करण्यापेक्षा ह्यांना दिलं तर बरं होईल, ते जास्त बेटर पडेल माझ्या मते तरी. असं नाव, संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव सूरज शरद केदार.
सुरज शेदर केदार. अच्छा, मग इथं यायचं असेल कोणाला कुठून पण तर कसं यायचं प्रॉपर?
मोस्ट ऑफ आता सेंटर पडतो घाटकोपर.
हां.
घाटकोपर स्टेशनला आले तिथून पण पंधरा मिनिटावर वॉकिंग आहे. ऑटोने आले तर पाच मिनिटावर, किंवा आपला डेपो जवळ आले घाटकोपर डेपो, तिथून पण जवळच आहे, पंधरा मिनिटं वॉकिंग, ऑटोने पाच मिनिटं.
अच्छा. हं. अच्छा.
रमाबाई आहे, रमाबाईच्या इथून पण वॉकिंगच आहे, म्हणजे जास्त लांब नाही, पंधरा मिनिटावरच आहे कुठून पण.
हां. किती मिनिटं लागतात? अच्छा.
हायवेपासून पण पंधरा मिनिटावर आहे, स्टेशनपासून पण पंधरा मिनिटावर आहे आणि मेट्रोपासून पण पंधरा मिनिटावर आहे.
हां. पंधरा मिनटावरच आहे.
जास्त लांब नाही.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल. आणि अ, अ, काय तुम्ही बँजो बनवून देता, राईट?
हा, बनवून देतो.
काय प्राईसपासून आहे?
आता मोस्ट ऑफ तर माझा सेलिंग, मोस्ट सेलिंग बँजो असा आहे, एकोणतीस सुरांचा, दोन मेन, चार झाला.
हां. हां.
हा बँजो पडतो चौदा हजाराला.
चौदा हजारला.
त्याच्यानंतर सुरमंडलवाला बँजो जसा घेईल त्याच्यावर सुरमंडल घेईल.
ओके. सूरमंडलवाला कसा आहे दाखवा.
आता अवेलेबल नाही, त्यांचं काम चालू आहे त्याच्यावर.
नाही आहे. अच्छा, इकडे वर्किंग चालू आहे का याचं?
हां, आता मोस्टली तर हाच आहे.
अच्छा अच्छा. अ, हे हे झालावाला झालावाला बँजो आहे ना?
हां, चार्ज झाला आहे आणि दोन मेन पिकअप अजून माझं पिकअपचं काम बाकी आहे.
ह्याला वाजून बघू शकतो का मी? अ, असा कुठला आहे का बँजो जो वाजून बघू शकतो?
नाही ना, आता कालच गेले मी.
हां, तर ठीक आहे.
तुम्ही आता हा घ्यायला येईल ना, त्या टायमा मी एक रेडी करून ठेवतो, म्हणजे तुम्हाला सुरमंडलवाला आणि विदाऊट सुरमंडल रेडी करून ठेवतो, म्हणजे आले की तुम्हाला दोन्ही पण दाखवू शकतो, दोघांचं ट्युनिंग पण दाखवून देतो.
हां. अच्छा, ठीक आहे, चालेल. हां. ओके, ठीक आहे सर. हां. अच्छा, ठीक आहे, चालेल. आणि साधारण म्हटलं आपला बँजो असतो तो एकोणतीस बटनांचा असेल तर क- त्याची तार कुठल्या टोनला टोन करून ठेवायची?
वाजून मोस्ट ऑफ तर सर्व सी शार्पवरून आपलं जी शार्पवरून वाजवतात.
हां.
तर मेन तार आपली ही ओपनला सी शार्पला लावायची आणि बेस तार पण सी शार्पलाच लागते.
हां. हां.
पण कसं आहे, सी शार्पला चार नंबर पॉईंटवर मेन तार लावायची आणि बेस तार लावायची ती एक पॉईंट कमी, तीनला लावायची.
अच्छा. अच्छा. अच्छा, आणि कळलं कळलं म्हणजे बेस.
आणि त्यासाठी तो ॲप पण आहे आपल्याला या- याच्यावर प्ले स्टोअरवर ॲप पण आहे, जी स्ट्रिंग करून येतो.
हां. ॲप ॲप चांग चा चांगला ॲप्लिकेशन कुठलं आहे जो जी स्ट्रिंग, ओके.
ते मोस्ट ऑफ जे लर्नर आहे, जे नवीन शिकताय त्यांच्यासाठी तो ॲप बरोबर पडतो.
हां हां हां. अच्छा, ठीक आहे, चालेल. तुम्हाला छान वाटलं भेटून.
हम्म.
आणि अ, अ, जरा तुम्ही आपल्या चॅनलबरोबर बोला की हे लोक व्हिडिओ सबस्क्राईब नाही करत चॅनलला, जरा काहीतरी सांगा ना.
मित्राचं चॅनल बघताय तुम्ही, व्हिडिओ मजा घेताय, तर त्यांना सबस्क्राईब आणि एक लाईक देऊन द्यायचं. त्याच्याने तुमचं पण काय होणार नाही, पण त्यांचं अजून मोटिवेशन त्यांना भेटणार, अजून अशा व्हिडिओ ते बनवतच राहणार.
<laughs>
मग फक्त सबस्क्राईब आणि लाईक आणि कमेंट, प्रेमाची एक कमेंट करून टाका तुम्ही.
हां, दादांनी पण आता सांगितलंय की कमेंट करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. आता प्लीज एक लाईक तरी बनताय, कारण की ह्या दादांची व्हिडिओ आपण बनवतोय आणि ह्या दादांचं काम जे आहे ते खूप मेहनतीचं काम आहे. सगळ्यांच्या बसची बात नाही आहे, जे प्रॉपर मोडला आहे म्युझिकमध्ये त्यालाच जमलं ते. आणि बँजोचे क्लासेस अवेलेबल आहेत? ओके.